आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक तारेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन 2 21 25 22 आणि 23.
borgav मेघे येथे सावंगी रुग्णालयात मृत वेदांतीवर 48 तास उपचार चालला. वडिलांचा आरोप, शवविच्छेदनासाठी मृतदेह जमिनीतून बाहेर काढला. borgav मेघे येथे राहणाऱ्या बारसकर कुटुंबातील 7 वर्षाच्या वेदांतीची तब्येत बरी नसल्याने डॉक्टर तळवेकर यांच्या सिद्धिविनायक रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला दिला. त्यानंतर डॉक्टर सचिन पावडे यांच्या रुग्णालयात उपचारासाठी 18 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टर नसतानाही कंपाऊंडरने वेदांतीवर उपचार केले. त्यानंतर 15 मिनिटात वेदांती निश्चित पडली. 3 दिवस मृत शरीरावर उपचार प्रकरण अंगाशी येईल या विचाराने डॉक्टर तळवेकर यांनी मृत वेदांतीला सावंगी मेघे रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. सावंगी मेघे रुग्णालयातील डॉक्टर मेघे, डॉक्टर रेवत यांच्याशी संपर्क करून मृत वेदांतीला पुन्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर तब्बल 3 दिवस मृत वेदांतीवर उपचार सुरू होतो. त्यानंतर 20 नोव्हेंबर रोजी मृतक वेदांतीचे वडील देवराव बारसकर यांना तिचे पार्थिव सोपवण्यात आले.
त्यांच्या मुलगीला ताप आल्यामुळे डॉक्टर तळवेकर यांच्याकडे ॲडमिट केलेलं होतं. त्यांनी रक्ताचे रिपोर्ट्स घ्यायला सांगितलेले होते. त्याप्रमाणे रक्ताचे रिपोर्ट्स प्राप्त झाल्यानंतर त्यांनी डॉक्टर सचिन पावडे यांच्या वात्सल्य हॉस्पिटल इथे ॲडमिट करण्यास सांगितलेले होते. त्याप्रमाणे 18 तारखेला वेदांतीला ॲडमिट केलं गेलं होतं, परंतु तिची क्रिटिकल परिस्थिती झाल्यामुळे डॉक्टर तळवेकर यांनी ॲम्ब्युलन्सने सावंगी हॉस्पिटल येथे 18 तारखेला वेदांतीला ॲडमिट केलेलं होतं. त्यानंतर 20 तारखेला वेदांतीचा मृत्यू झाल्याचे सावंगी हॉस्पिटलने जाहीर केलेलं होतं. त्याप्रमाणे ज्या वेदांतीचे हे आहे प्रेत आहे ते त्यांच्या नातेवाईकांनी ताब्यात घेतलेले होते व 21 तारखेला धार्मिक विधीप्रमाणे त्यांनी दफनविधी केलेला होता. त्यानंतर 24 तारखेला अर्जदार देवराव लक्ष्मण बारसकर यांनी सावंगी पोलीस ठाणे येथे लेखित तक्रार केली की त्यांच्या मुलगीच्या मरणाबद्दल त्यांना शंका आहे. त्या शंकेचं निरसन करण्यासाठी वेदांतीचं पोस्टमार्टम व्हावं व मरणाचे निश्चित कारण समजून यावं व मरण कधी झाले, त्याचा मृत्यू वेदांतीचा कधी झाला, या दोन गोष्टी त्यांना हव्या होत्या. त्यासाठी त्यांनी दिलेल्या अर्जावरून आम्ही उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला होता. आज रोजी उपविभागीय दंडाधिकारी वर्धा यांच्याकडून आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत.
बऱ्याच लोकांनी या गोष्टीला फॅब्रिकेट करून असत्य स्वरूपात ही गोष्ट समोर मांडण्यात आलेली आहे. मी हे आरोप फेटाळतो. मी असं कधीही मान्य केलेलं नाही आहे आणि त्या सावंगीमध्ये पेशंट ॲडमिट झाल्यानंतर तिथले जे दस्तावेज आहे हे तुम्हाला सांगतील की ते पेशंट कशा कंडिशनमध्ये होते, काय होतं. त्याच्यामुळे पेशंट मृतावस्थेत तिथे गेलं हा आरोप अगदीच बिना तथ्याचा बिनबुडाचा आरोप आहे आणि हे आरोप मी फेटाळतो. व्यवस्थेवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. हे प्रकरण पोलिसांच्या स्वाधीन आहे, न्यायव्यवस्थेच्या स्वाधीन आहे. माझा त्यांना पूर्ण कॉपरेशन आहे, सहकार्य आहे आणि जे यातनं निष्पन्न होईल त्याला मी सामोरे जायला तयार आहे.
तर आल्यानंतर बघितल्यानंतर इथे इमिजिएटली तिला इंट्युबेट केलं, मेकॅनिकल व्हेंटिलेशनवर ठेवलं आणि आयनोट्रॉपिक सपोर्ट आणि बाकीचं हे सर्व सुरू होतं. तिचं डायग्नोसिस जे बाहेरनं डेंग्यू पॉझिटिव्ह होतं आणि ज्या पद्धतीनं कन्व्हल्जन्स वगैरे आले होते तर डेंग्यू एन्सेफलायटिस हे डायग्नोसिस ठेवलं होतं. आणि शेवटी 20 तारखेला तिला 5:45 संध्याकाळी मृत घोषित करण्यात आलं. तेव्हा कार्डियक ॲक्टिव्हिटी बंद झाली तेव्हा तिला मृत घोषित करण्यात आलं होतं. पण तोपर्यंत 18 तारखेपासून 20 तारखेपर्यंत तिची कार्डियक ॲक्टिव्हिटी सुरू होती. आमच्यावर हे जे आरोप होत आहे की हॉस्पिटलचं बिल वाढवण्यासाठी जे ICUमध्ये भरती ठेवण्यात आलं हे अगदी म्हणजे पूर्णतः चुकीचे आहेत. आणि जर समजा बिल बघितलं तर जवळपास 11,000 हे ICUचं बिल होतं आणि तेही म्हणजे कार्डियक ॲक्टिव्हिटी सुरू होती आणि शेवटी जेव्हा बंद झाली तेव्हा आम्ही तिला डेथ सर्टिफाय केलं. हे जे आरोप होत आहेत, प्रत्यारोप होत आहेत, हे अगदी पूर्णतः चुकीचे आहेत.
तर 18 तारखेला डॉक्टर तळवेकर म्हणजे पावडे हॉस्पिटलमध्ये भरती केल्यानंतर त्याच दिवशी आम्ही सावंगीला म्हणजे 18 तारखेलाच तिला भरती केलं. मुलगी मृत असताना तिच्यावर उपचार केले गेले. तर या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी किंवा माझ्या मुलीचा जीव तर गेलाच, पण बाकी मुलांसोबतसुद्धा असं होऊ नये यासाठी आम्ही सावंगी पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार केली आहे. आणि तक्रारीमध्ये doctor Talwekar, doctor Revat, doctor Mishra आणि कंपाऊंडर अक्षय यांच्या विरुद्ध तक्रार केली आहे. आणि जवळपास तिथे 20,000 रुपये आमच्यावर बिल काढण्यात आलं आहे. सावंगी रुग्णालयातील डॉक्टर रेवत आणि डॉक्टर मेश्राम यांच्याविरुद्ध मी तक्रार केली आहे आणि जवळपास 20,000 रुपये तिथे बिल काढण्यात आलं. तर मृत मुलीवर उपचार केले हे नक्की खरं आहे. त्यांनी जे जे औषध आम्हाला लिहून दिले ते ते सर्व आम्ही पुरवलेले आहे. जी ब्रेन टेस्ट वगैरे केली आहे त्यांनी ती पण केली आहे. आणि लगेच तिचा पहिले आम्हाला बिल भरायला लावलं आणि लगेच 5 मिनिटामध्ये त्यांनी निर्णय घेतला आणि शव आमच्या हातामध्ये दिला. म्हणजे अगोदरच त्यांनी सर्व डॉक्युमेंट, सर्व प्रोसिजर तयार करून ठेवलेली होती, कारण त्यांना कळून होतं की हे पेशंट गेलेलं आहे.